खडपोली गावच्या आई सुकाई देवीची त्रैवार्षिक यात्रा एप्रिल 19, 2025 रोजी संपन्न होत आहे. आई सुकाई देवी नवसाला पावणारी अतिशय जागृत असं देवस्थान आहे आणि या देवीची यात्रा 3 वर्षाने होते. आणि या यात्रेनिमित्त <clears throat> मुरुमवाडी येथील मनोज खराडे यांची लाट तोडायची आहे आणि सर्व ग्रामस्थ मानकरी तिथे जातात, विधिवत पूजा करतात आणि लाट तोडतात आणि माजत गाजत अशी ती लाट मंदिरामध्ये घेऊन येते. जवळजवळ 8 गावातल्या पालख्या यांचं आगमन इथं होतं आणि या पालख्यांची गळाभेट होते आणि हा कार्यक्रम अतिशय मनोरंजक असा असतो. हजारो भाविक इथं येऊन देवदर्शनाचा लाभ घेतात. आपणाला सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपणही या यात्रेला उपस्थित राहून सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला, आईचा देव्हारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग, भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. हे देई जोगवा आई कृपेचा, पदर पसरिला पुढती ग. संसाराची नाव तरू दे, हात असू दे पाठी ग. तू रेणुका तू यल्लम्मा, दाही दिसला काज महिमा, नांदव सुख संसारी ग.